मित्रांनो, पूजा कोण आहे हातात?
बाळ आहे.
बाळ आहे. कोणाचं आहे?
हा, प्रसाद आणि रितूच.
प्रसाद रितूचं.
हा,
फक्त रितूच आहे म्हणलं असतं तर चाललं असतं की, जन्म तर रितूनच दिला की.
नाही दोघांचं आहे. दोघांची पण नावं घेतली हो.
हा असं आहे का? राग नको का याला?
दो- राग यायला नको दोघांना पण.
राग यायला नको काय?
हा,
तर आता ही आपली सून तर तू घेऊनच आली घरात.
घेऊन आले, आता नाही द्यायचं इकडे.
हो का घ्यायला नाही
बरं झालं का? माझ्या माझ्या पुरीला घ्यायला आले मी.
आता विसरायचं.
आता, ती झाली आता सेटलमेंट झाली आमची.
हा, आता
हा
ती पण म्हणते आता इथनं मी जात नसती म्हणते कुठं. तर मित्रांनो, माझी सून माझ्या घरात आलेली आहे.
शांत झोपली म्हणून तर.
आता विषय टॉपचा झालेला आहे.
का हो, आरूला कॅन्सल केलं काय?
आरू कॅन्सल झालं.
नाही,
का हो
आरू
आरो आरो आयशाला आणि गोल्याला काय.
असं? हे हे चुकीचं आहे बरं का.
आरू जरा थोडी येडवण करायला लागली आता. आताच कसं करायला लागली, आताच इष्ट मागायला लागली ती मला.
काय म्हणते माहिती घरात, तू मला तुझ्या सगळ्या साड्या दे.
हा मग ती कसं माझ्या बायकोला त्रास होतोय, दुखतंय की माझ्या छातीत परत ना
हिला मला तुझ्या सगळ्या साड्या पाहिजेत.
परत ना असं म्हणल्यावर मामा मला तुझं सगळं नाव करून ती म्हणल्यावर मी काय करावं?
हक्कानं मागन पण हा मामा.
हा हा होय.
हम्म.
काय नाव ठेवायचं आता? विषय काय करायचा सोनाचा? तुम्हाला नाही विचारलं, आमच्या सोनाचा आम्ही ठेवणार आहे.
ठेवा की, पण चांगलं ठेवा.
चांगलं काय ठेवायचं?
चांगलं ठेवाय काय तर.
येईन चल
जाऊ दे मित्रांनो, कमेंट करून सांगा नाव काय ठेवायचं ते. तुम्ही तुम्ही कशा पाहता
हम्म.
आमच्या पोरीला घ्यायला.
घेतलं का?
ठीक आहे, आता सोडा नाही की.
दे. मी नाही, मी आता देत नाही, आजच्या दिवस इथे ठेवून घेऊया म्हणलं.
तिला भारी जरा मी खेळवतो जरा रोहित मोबाईल जरा मी पण दिसत आहे की व्हिडिओ मध्ये जरा माझ्या सुनासोबत. लहानपणी तिनं बघितला म्हणजे मला आयला सासरा माझा कसा काय.
स्मार्ट दिसत होता माझा सासरा.
हा असं या काळूबाई, काळूबाई नाही गुरुबाई.
काळूबाई थांबा, हात हात ओ म्हणते की.
चिमू नाही, नाव चुकीचं ठेवलंय. तर मित्रांनो, माझी सून माझ्या हातात आली बघा. आता मी हिला खेळवायला लावलेलं आहे. मोठी झालं का ना गोल्यासोबत किंवा आजीसोबत कोणासोबत लग्न होईल ते, पण आमच्या दोघातच कुठं तर जाणार आहे, ही फिक्स आहे. तुला राग येऊन देऊ काय बाबा, तुझ्या पण पुरीला करायला लावतो.
ती तिकडून बघायला लागली.
होय अरे दोन दोन पुरी, तीन पुरी, किती किती बायका झाल्या आयुष्याला गोल्याला.
लय ढिगाण आहे ते.
ठीक आहे. आणि तू कशाला राहता?
पोरीला घ्यायला आमच्या
पुरीला यायला.
तू आताच नियोजन लावलंय, त्यामुळे आमच्या आमच्या पोरीला घेऊन जातो बाबा.
आमच्या पोरीला.
मला वाटतं टेन्शन आलं.
तुमची पोरं डेंजर आहेत हाय का ना?
मग काय झालं काय?
पोरीला मागायचं नाही आता, हायच सटकायचं आता.
ती गोल्या एक तर आधीच म्हणतोय पाच बायका करायच्या.
नाही, एक करायचं म्हणते
हिला असा पण
झाले.
आता.
काय विषय नाही, असं पण राहू शकते ती माझ्यापाशी का नाही ग?
आतापासून सवय लागली ना, तिकडे येणार नाही ग, म्हणून
काय म्हणतो अरे
आता कवा तर तीन घरातच झाल्या, दोनच फक्त अजून बघावं
आतापासून तर इकडं.
ए अरे ही काय काय बरं तुझं नाव लवकर ठेवायचं आपण सुकर, चल जाऊ दे.
लागतात.
सुकर.
कुठं सुकर
हा, करू दे सु आता शिकर राहतो शिकर कपडे करू दे जरा
झोपली बाबा.
झोपली.
पण ते झोपीत पण करू शकते ती.
हो तिला माहित आहे सासऱ्यापाशी आल्यावर सू सासू नसतं काय.
माहिती मामाला बाहेर जायचंय.
तू सा कुठं करते माझ्या सासू पशी करते.
कुठं चाललाय तू एवढं आवरून बिवरून?
चालू बार्शीला घेऊन फिरायला बायको सोबत आता वेळ काढायचा आता.
खरं का बायकोसोबत चाललाय वेळ?
सा द्यायचं नाही
तुला
ओय उठाला का, आंघोळ करायची.
ती तिला माहितीये, तुम्हाला सांगू का, ती उठणार नाही, कारण की तिला माहितीये की आपण ज्या घरात जन्म घेतलाय तिथं सगळं वातावरण असं डेंजर आहे, आवाज धाड धूड धडाम,
त्यात आरू कानापाशी येऊन ओरडती,
रक्का बहीण किती बी आम्हाला किती बी ओरडा काय फरक पडत नाही.
किती पण वरडा काय फरक पडत नाही.
कसलं डोळं दाखलं तिने उठ नाहीच किती.
अजिबात उठत नाही.
एवढा कालवा चालू आहे तरी उठत नाही.
ओय मामू उठ
आरू तर
तुम्ही राव चुकीच गेलं, पण आरूला करणार होता, आता डायरेक्ट तिला काय मला काय.
आरूचा लय कडवा असते.
आरू काय येते माहिती का?
हा
तू मी गोल्यासोबत लग्न करते, मला तुझ्या सगळ्या साड्या देते ना.
सगळ्या साड्यांसाठी
मित्रांनो लहान मुलं खरं
साड्या साड्या
लग्न करणार आहे.
तर भारी असते बरं का, म्हणते का नाही लहान मुलांच्या हातामध्ये मळ ते असतो, झोपल्यानंतर हाताला मळ लागतो. तिथे काय म्हणते ती कामाला काय म्हणते ती
झोपले झोपेत काम करत असतात.
सटवाई काम लावते असं म्हणते
हा.
हे हातात मळ असतो राव, ते काय मला पण खरं खोटं माहित नाही.
नकात.
नका.
नका हात असं नाही शिर असते ना तिथे पण असते.
भा मला वाटतंय तुमचा आवाज लयच मोठा आहे का काय, डचकाय लागली ते.
हा.
या रे या सारे या
कुठे या हो काय, कुठे या,
हम्म.
मामा सोबत या.
कुठे या करती,
काय
तिचं ती एक बोटल्या भारी कर.
कुठे या.
ती असं करायची सवय लागायला लागली तिला आताच पिकला.
हे बोटात का?
ए उठकी लागा. हिचं मी अजून डोळं उघडलेलं बघितलं नाही, एकदाच बघितलंय फक्त तेवढं बघितलं का नाही.
उठतच नाही ती, तिच्या मनाला येईन तेव्हा उठत
ओ गो
काल मी तिला हसताना बघितले, हसा लागली आता ती.
असते.
कोण हसती
सटवाय हसवत असती हो.
सटवाय हसवती रडती.
हा सटवा हस होती काय? होय
तुम्हाला हसवलेलं लहानपणी सटवाय ना?
काय
आज ती त्यांच्या आईला
काय मला माहित नाही, मी
काय स्टोऱ्या बोलल्या
<laughs>
जन्मले पण नव्हते त्या टायमिंगला.
सटवाई? तुम्ही झोपेत असल्यावर काय काय स्टोऱ्या बोलत होती?
काय काय सांगू तुम्ही नाही सांगणार ऐकलं म्हणजे ते नाही ऐकलं म्हणजे.
<laughs>
ओ गो बाय उठकी लागा.
हो आपल्या बाहेर हो.
आता बघा, आता बघा ही कशी करते.
आली माझी सुनबाई, माझी सुनबाई हो की आमच्या गोल्याची बायको.
अयो.
तोंड माहिती तिचं केवढस होतंय.
आणि गोल्याची बायको मी हिला करून देणार नाही काय?
हा.
तू तू कशाला साड्या मागते हिला?
आतुला ती आता नादी लावायली, तुम्हाला खेळणं दाखवायला लागली.
हा तुला साड्या का मागते? खेळणं आणलं तुला? माझ्याकडे काय बघ बाळ आहे.
तोंड तोंड बघा की तोंड तोंड.
आता मी तुला नाही देत
तर तू कोणासोबत लग्न करणार आहे मग सांग, लग्न कोणासोबत करणार आहे?
आता ना.
मम्मीला चिटकू नको जास्त तिकडे इथं.
तर मित्रांनो ती गोल्यासोबत सेटल करायचं तिचं प्लॅनिंग चालू आहे, पण गोल्यानं आता नाही प्लॅटफॉर्मच बदलला.
अहो काल मेहंदी काढत बसलेली तिच्या हातावर.
हो
हा मग
हा
तिच्या
काय
आणि
हातावर माझ्या नावची मेहंदी साजली. आ
तर मित्रांनो लवकरच आपलं नवीन एक गाणं येत आहे अजून एक.
मग गाणं मला दोन बायकाचा धनी.
म्हणून भैया गाणं आलं बरं का माझं
पाच
कुठलं
नवीन केलेलं आहे,
पाच करणार म्हणतोय लग्न.
कधी येते?
तीन तर काय आता घरातच आहेत.
आता लगेच रिलीज करतो की.
तर मित्रांनो लवकरच आपलं गाणं रिलीज झालेलं आहे कालच सकाळी.
अजून माझं गाणं लवकर रिलीज होत आहे मित्रांनो. तर काय होते त्याला Ritu Prasad Comedy Couple या चॅनलला सबस्क्राईब करा. कसं आहे
भाऊ कधी सोडणार आहे गाणं?
तर मित्रांनो म्हणते की बारक बारक बाळ हातात घेतल्यावर काय वजच काय लागत नाही राव हिचं.
अजून म्हणजे तारीख नाही फिक्स केली तर करणार
किती विषय झालं घेऊन बसलो यारला दोन मिनिटं घेतलं तर हात नाही आवडतोय राव.
<laughs> आणि इकडे चला.
अय्यो
ए तिचा लाड करायचा नाही आता लय, तिचा लाड करायचा आपल्याला हिचा करायचा आता.
तर आता मी हिला खेळणं आणलंय बघा. बरं ती बाळाला देऊ की एक खेळणं.
हा बाळ दे. तू कुठं चालली आहे?
ए एक खेळ बाळाला दे.
कपाटात
झोपली तिनं.
कपाटात कपाटात आहे का विषय टॉपचा.
घुसायला लागली. कपाटच पाहिजे नसते त्याला.
द्या की आता.
उठ की.
उठू का उठू का?
ऐ!
अयो जावा आता, मी नसते तुमच्याकडे.
आरो बघ, बाळ आल्यापासून तुला कोणच घेणार आता.
हा, मामा घे ना, आत्तू घे ना. हा उठ ग पिलू, चला छोटा छोटा करायचं तुला.
काय घेणार आहे की मी घेतलेलं की आरू.
धर धर धर.
बरं ये तुला घेतो हातात. आरू मला सांग काय तिथं बस. हा अगं उठतो असं
ओक, मामाने तुला उचलूनच घेतलं नाही.
माझ्या घेतो.
मांडीवर घेतलं म्हणा.
हो आताच तुला सांगतो, जर गोल्यासोबत लग्न करायचं असं गोल्यासोबत करायचं म्हणते
अयो, मामानं उचलून घेतलं. कराय
करायचंय.
तर हो आता एक खरं खरं करायचं मन, खरं खरं करायचं, खोटं खोटं खरं खरं लग्न करायचं.
खल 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 खल.
तर तर म्हणते, खरं खरं कुठं म्हणते ती?
तुला जर लग्न करायचं असेल गोल्यासोबत तर पहिल्यांदा काय करायला लागतंय माहित आहे का? काय करायला लागतंय?
आज तुला गोड बोलायला लागतंय.
काय करायला लागतंय?
गोड
चंद
आताला गोड बोलावं लागतंय.
लागतंय.
चंदना तुला काय म्हणली काल? कोण म्हणलं?
दरवाजा लावती
कोण म्हणलं?
चंदना.
कोण म्हणलं?
चंदना.
तुला कोण म्हणलं
बरं आरू गाणं म्हण की, आपलं गाणं म्हण की, आपलं गाणं कुठलं आहे म्हणून दाखवू एकदा गाणं
म्हणा म्हणून दाखव बघा आता आमची आरू कशी गाणं म्हणते. हा, नीट नीट हा नीट नीट हसू नको हसू नको तिकडे बघा.
नीट नीट.
ती नाही ग.
हा आजाद केलेल्या पाखराला काय काय ती
आपलं आपलं गाणं ते ती काय म्हणते, पाखरा आम्ही तुला आम्ही तुला केलं,
आज मी तुला केलं म्हण.
हा म्हण हा हा पाखरा पाखरा.
हा म्हण. आज मी तुला केलं.
आज मी तुला केलं.
आणि दुसरं मामाचं गाणं कुठलं आहे सांग बरं, म्हण बरं मामाचं गाणं. बायको माझी रील स्टार झाली म्हण म्हण.
म्हण ग.
येत नाही अरुण म्हटलं बाळाला, बाळाला येते म्हटलं, नाही तर बाळाला म्हणायला लावणार आहे.
येतय येतय बाळ येतय हा म्हण बरं आरू बन बायको माझी रील स्टार झाली.
तर तिला किती हसते.
बरं मामाला I लव्ह you म्हण चल आता. मामा I love you. तर मित्रांनो काळू पण गोंडसच आहे आणि लवकरच गोल्याला हिला तुम्ही मंडपात बघचाल
अरे देवा,
अरे देवा, लय पुढचं प्लॅनिंग केलं हो.
लवकरच. म्हणजे त्यांना पण माहित आहे आता ती काय हा
तिचा बघ की तिचा जीव किती खालीवर व्हायला लागला बघ खायला तरी.
दर ग बाळा तुला. हा
खेळणं आणलं.
तिला सिंगर करायचं आहे बरं का, त्यामुळे खेळ आणले.
तिला सिंगर करणार आहे मग तिला गाणं म्हणून दाखवू दे एकदा गाणं म्हण.
हा आरो ते दाखव तुझं खेळणं.
हा
तर ही म्युझिकचा सेटअप आणलाय, तर आपल्याकडे नवीन म्युझिक तयार करून भेटेल. इकडं घे. आणि इकडं
काय घातलं
तोंडावर वाजवून दाखवते.
दाखव दाखव मला दाखव
टॉपचा सिंगर आहे राव.
गाणं बघ तू, बाबा वाजवते.
हा म्हण गाणं म्हण.
तू गाणं म्हण.
यार काय
असं म्हण.
मला आरू नाही, तुम्हीच बारकं वाटायला दाजी आता.
पाखरा बघ
अरे म्हण ग पाखरा.
काय म्हणला?
आरू नाही, तुम्हीच बारकं वाटायला.
तिकडे बघून, तिकडे बघून, तिकडे बघून
तिथं मोबाईल मध्ये.
तिकडे मोबाईल मध्ये.
हे वाजत नाही बघून नाही घालतो
वाजते
आज मी तुला नाही पाकरा
तसं
अर्ध तास वाजते.
म्हण.
हे बघ
ए, पाखरापासून सुरुवात कर.
पाखरा हा म्हण
पाखरा तिथं तिथं बघ.
म्हण लवकर म्हणा.
तसं नाही पाखरा
पाखरा आजाद केलं तुला.
ए अरे.
हा म्हण पाखरा, असं माझ्या माग म्हण. हा माझ्या माग म्हण, माझ्या माग म्हण, माझ्या माग पाखरा
आज मी तुला नाही ग पाखरा म्हण.
हा? हा? हा?
आजाद केलं तुला.